स्टार प्रवाह वाहिनीवर पूजा बिरारी आणि vishal nikam यांची प्रमुख भूमिका असलेली yed lagl premach ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नव्या मालिकेत vishal nikam आणि पूजा बिरारीची फ्रेश जोडी झळकणार असल्याने या मालिकेबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. जवळपास एक महिन्यानंतर दुसरा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. महाराष्ट्राची संस्कृती असलेला बैलगाडा शर्यतीचा थरार या प्रोमोमध्ये पाहायला मिळालेला आहे. पडद्यावरील मालिकेच्या प्रोमोसाठी खास बैलगाडा शर्यतीचं चित्रीकरण केल्याने सध्या मालिकेच्या संपूर्ण टीमवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यामध्ये प्रेक्षकांना राया आणि मंजिरीची अनोखी प्रेमकहाणी अनुभवायला मिळणार आहे. नानांवरचं कर्ज हलकं करण्यासाठी मंजिरी बैलगाडा शर्यतीत सहभागी होते. शर्यत सुरू होण्याआधी देवाची प्रार्थना करून मंजिरी तिच्या दोन्ही बैलांना नमस्कार करते. हे सगळं पाहून काही केल्या शर्यत तू जिंकणार नाहीस असं राया मंजिरीला सांगतो. प्रत्यक्ष शर्यत सुरू झाल्यावर मंजिरीच्या बैलगाडीचं चाक चिखलात अडकतं. हे पाहून राया सगळं सोडून तिच्याकडे येतो आणि तिला चाक बाहेर काढून देतो. पुढे तुझ्यावर उपकार नाहीत, हा सामना बरोबरीचा झाला पाहिजे म्हणून मदत केल्याचं तो मंजिरीला सांगतो. नेटकऱ्यांनी हा प्रोमो पाहून कमेंटमध्ये असंख्य प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. प्रोमोच्या बाबतीत स्टार प्रवाह टीमचा कुणीच हात धरू शकत नाही. अतिशय उत्तम. असाही प्रोमो येऊ शकतो याचा विचार आम्ही कधी केलाच नाही. विशाल दादा म्हणजे विषय खोल अशा कमेंट मालिकेच्या प्रोमोवर आल्या आहेत. yed lagl premach या मालिकेच्या प्रोमोमध्ये विशाल पूजाला मिस फायर म्हणून हाक मारत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या दोघांची जोडी कशी जमणार याचा उलगडा सत्तावीस मेपासून रात्री साडेदहा वाजता होणार आहे.